नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक होऊ इच्छिणाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी, डी एड बी एड धारकांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीची तारीख जाहीर झालेली आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून त्या तारखा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षक होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या उमेदवारांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे शिक्षक भरतीसाठी अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी म्हणजे T I T TET घेण्यात येणार आहे. चोवीस मे ते सहा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत ही परीक्षा पार पाडणार असून ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया ही सव्वीस एप्रिलपासून सुरू झालेली आहे. परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा योग यांनी दिलेल्या माहितीनुसार या परीक्षेसाठी उमेदवारांना दहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करता येणार आहे. यामुळे इच्छुक उमेदवारांनी वेळेत अर्ज भरून तयारीला लागणे गरजेचे आहे. कशी असेल परीक्षा पद्धती तेही जाणून घ्या. मित्रांनो, या परीक्षेचे आयोजन I B P S संस्थेमार्फत करण्यात येणार आहे. परीक्षेचे माध्यम मराठी, इंग्रजी आणि उर्दू असेल. एकूण दोनशे गुणांची परीक्षा असेल, ज्यात एकशे वीस गुण ही अभियोग्यता चाचणीसाठी आणि ऐंशी गुण बुद्धिमापन चाचणीसाठी असतील. परीक्षेत मिळालेले गुण सर्व शासकीय व खाजगी शाळेतील शिक्षक भरती प्रक्रियेसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. ऑनलाईन अर्ज करताना उमेदवाराने आधार कार्डावरील नावाशी जुळणारे नाव नोंदविणे अत्यंत आवश्यक आहे. अर्ज सादर करताना तीन परीक्षा केंद्राची निवड करणे बंधनकारक आहे. परीक्षेच्या वेळी आधार कार्ड ओळखपत्र म्हणून अनिवार्य असेल. अर्जात नावाच्या नोंदीत तफावत आढळल्यास उमेदवारांची रद्द केली जाईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.